नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये आपलं मनापासून स्वागत. रासायनिक खतांच्या किमतीत पुन्हा वाढ, दुष्काळात तेरावा, शेतकऱ्यांना बसणार मोठा आर्थिक फटका. वाढलेले खताचे दर पुढीलप्रमाणे: 10-26-26 जुने दर 1470 तर सुधारित दर 1700. 20-20-0-13 जुने दर 1250 तर नवीन दर 1400. 24-24-0 जुने दर 1550 तर नवीन दर 1700. पीक पेराची नोंद ऑफलाईन पद्धतीने करा, जिल्हा काँग्रेस कमिटीची मागणी, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. अवकाळीमुळे नुकसान, पशुपालकांना दिलासा, तातडीच्या मदतीस मिळाली मंजुरी. जनावरे मृत्यूच्या पंचनाम्याचा अहवाल शासनास सादर, 2 दिवसात मदत मिळणार. पुढील बातमी येते नाशिक जिल्ह्यामधून. बाजार समितीत व्यापाऱ्यांचा पुन्हा बंद, पिंपळगावमधील वादाचे पडसाद, दिवसभर व्यवहार ठप्प, मात्र खाजगी बाजार समित्या सुरू. पुढील बातमी येते अकोट तालुक्यातून. ज्वारीची आधारभूत खरेदी केंद्रे सुरू करा, ललित बहाळे यांची मागणी, तर आंदोलनाचा दिला इशारा. घरीच तपासा उगवण शक्ती, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. बियाण्यांची अनुवांशिक बौद्धिक शुद्धता तपासणी मोहीम, जमिनीतील कर्बाचे प्रमाण वाढवणे महत्त्वाचे. कापसाचे दर पुन्हा घसरले, सुपर 7050 तर फरफड कापसाला 5500 रुपये क्विंटलचा दर. शेतकऱ्यांनी कापूस वेचणी सोडले. शेती पिकेना, भाव मिळेना, कर्जाचा डोंगर कायम. पुढची पिढी शेती करणार कशी? सावकारी कर्जामुळे दरवर्षी जातोय अनेकांचा जीव. शेतकऱ्यांनो, बियाणे खते खरेदी करताना काळजी घ्या, खरेदीचे बिल सांभाळून ठेवा. कीटकनाशक खरेदी करताना गाफील राहिल्यास होऊ शकते फसवणूक. कृषी अधिकाऱ्यांकडे वेळीच तक्रार करा. कांदा मार्केटमध्ये आवक घटीचा काळ, दर घसरणीने शेतकऱ्यांनी उघडली चाळ. नंदुरबार बाजारातील स्थिती, मे महिन्यात आवक निम्म्याहून अधिक घटल्याने बाजारपेठेत शुकशुकाट. शेतकरी मात्र कांदा घेऊन किरकोळ बाजाराकडे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.